श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की श्री स्वामी समर्थ महाराजांना तात्काळ प्रसन्न करण्यासाठी पाच सेवा आपल्याला करायचं आहे. आपण दररोज स्वामी महाराजांची खूप भक्ती करतो, अनेक प्रकारे स्वामी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी सेवा ह्या करत असतो. त्यांची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून आपण प्रत्येकजण हा प्रयत्न करतो. पण हे करत असताना आपल्याला हे नेमकं माहीत नसतं की कुठल्या गोष्टीमुळे स्वामी महाराज प्रसन्न होतात किंवा कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या केल्यामुळे स्वामी महाराज आनंदी होतात, प्रसन्न होतात आणि त्यांची कृपा आपल्यावर होते. स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करण्याची इच्छा आपल्या मनात असूनही नेमका गोष्टी काही गोष्टी असतात आपल्याला त्या माहीत नसल्यामुळे त्यांचा आपल्याला लाभ होत नाही आणि आपल्याला तो लाभ न झाल्यामुळं आपण कितीही सेवा केली तरीही आपल्याला स्वामी महाराज हे प्रसन्न होत आहे. चला तर पाहूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये आज तेच पाहणार आहोत की स्वामी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी या महा महत्त्वपूर्ण ज्या गोष्टी आहेत, सेवा आहेत त्या कोणत्या. बघा, सेवेविषयी किंवा कर्मकांडाविषयी आपण विशेष महत्त्व या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचं आहे. चला तर आजच्या मुख्य विषयाकडे वळूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया स्वामींना तात्काळ प्रसन्न करणाऱ्या अशा कोणत्या महत्त्वपूर्ण पाच सेवा आहेत. त्यातील पहिली सेवा आहे नामजप साधना. नामजप साधना स्वामींना अत्यंत प्रिय साधना आहे. नामजप करणाऱ्या साधकावरती स्वामी महाराज तात्काळ प्रसन्न होतात. नामजप करत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या असतात, जसं की नामजप करत असताना आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज, स्वामी समर्थ आपण या नामाचा जप करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामाचा सुद्धा आपण जप करू शकतो. नामजप साधना करत असताना आपल्याला आपलं मन नामजपामध्ये एकाग्र ठेवायचं आहे. त्याच वेळेस त्याचं फळ आपल्याला पूर्ण भेटतं, त्यामुळे स्वामी आपल्याला तात्काळ प्रसन्न होतात. दुसरी आहे गुरुपादुका पूजन आणि पंचामृत स्नान. जर आपल्याला आठवड्यातून शक्य असेल तर किंवा दररोज केलं तरी अतिशय उत्तम, परंतु आठवड्यातून एकदा निदान गुरुवारी तरी आपल्याला स्वामींना पंचामृतानं स्नान घालायचं आहे आणि गुरुपादुका पूजन आपल्याला करायचं आहे. हे पूजन केल्यामुळे सुद्धा आपल्याला गुरु शिष्यामध्ये आपल्याला जसं गुरु आणि शिष्याची जोडी असते ना, त्याचा लाभ आपल्याला मिळतो. बघा, गुरुपादुका पूजन केल्यानं शिष्याच्या जीवनामध्ये ज्ञानाचा प्रकाश आणि शिष्याच्या जीवनातील अनेक अडचणी समस्या दूर होतात. शिष्याचं जे ओझ आहे, शिष्याच्या जबाबदाऱ्या आहेत ते गुरु स्वतः ग्रहण करतात, स्वतः उचलतात. त्यामुळं गुरुपादुका पूजनाचं खूप मोठं महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला आठवड्यातून एकदा तरी गुद गुरुपादुका पूजन करायचं आहे आणि स्वामींना पंचामृतानं स्नान घालायचं आहे. स्वामींना पंचामृतानं स्नान घालण्यासाठी पंचामृत आपल्याकडं कसं बनवायचं हे तुम्हाला माहीतच आहे. पंचामृत कसं बनवायचं त्यानुसार तुम्ही स्वामींना स्नानही घालू शकता. आता गुरु पादुका पूजन हे सुद्धा शास्त्रानुसार विधी आहे. तुम्ही तो यूट्यूबला जाऊन पाहू शकता, त्याच्यानुसार तुम्ही गुरुपादुका पूजन हे करू शकता. चला तर पाहूया तिसरी सेवा कोणती आहे ते. बघा, आपल्या स्वामीच्या छोट्याशा पादुका, गुरुपादुकाचं सांगते तुम्हाला. छोट्याशा पादुका जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्यासुद्धा घेऊन करू शकता. स्वामीची तिसरी सेवा पाहणार आहोत. बघा, स्वामींची अत्यंत प्रिय असलेली सेवा म्हणजे गोसेवा आणि अन्नदान. स्वामींनी त्यांच्या अवतार कार्यामध्ये अनेक वेळा सांगितलं आहे की मी स्वतः काय करायचे, तर बघा, स्वतः अन्नदान स्वामी महाराज करायचे, स्वतः गोसेवासुद्धा ते करायचे. त्यामुळे गोसेवा आणि अन्नदान ही स्वामींची अत्यंत प्रिय सेवा आहे. स्वामींना तत्काळ प्रसन्न करणारी सेवा. त्यामुळे आपल्याला सर्वांना आठवड्यातून एकदा तरी अशा ठिकाणी जायचं आहे जिथं बस स्टँड असो, रेल्वे स्टेशन असो किंवा तुमच्या आसपास एखादा रस्ता असो, कुठेही असो, तुम्हाला गरीब व्यक्ती दिसत असेल, भेटत असेल तर तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्यांना अन्नदान करू शकता. जी काय अन्नदानाची सामग्री आहे ना, ते त्यांना तुम्ही देऊ शकता. तुम्ही बघा, बस स्टँड, रेल्वे स्टेशन गेले ना, तिथे तुम्हाला भुकेला व्यक्ती भेटेल, त्यांना तुम्ही अन्नदान हे करू शकता. आता दुसरी गोष्ट म्हणजे गोसेवा करायची. आता तुम्हाला शक्य असेल, तुम्ही शहरात राहत असेल तर ते शक्य नाही, परंतु गावाकडे जर जात राहत असाल तर तुम्ही गोसेवाही करू शकता. आणि शहरात राहत असेल तर जवळपास एखाद्या ठिकाणी आणि गोसेवा असेल तर तिथं तुम्ही त्यांना पैसा किंवा काही इतर गोष्टीसुद्धा गोशाळेला हे देऊ शकता. म्हणजे काय, तर आपली ती सेवाही होणार आहे. आता स्वामीला समर्पित गोशाळेमध्ये जाऊन त्या ठिकाणी खाद्यपदार्थ किंवा तुम्हाला काही दान त्या गोमातेला तुम्ही करू शकता आणि स्वामीला प्रसन्न करू शकता. आता स्वामींना प्रसन्न करण्यासाठी चौथी सेवा आहे गुरुचरित्राचं पारायण किंवा स्वामीचरित सारामृत पारायण करणं. हे सर्वांना माहीतच आहे, स्वामींना ते खूप प्रिय आहे. तुमच्या जीवनातून किंवा दररोजच्या धावपळीतून जसा वेळ भेटेल तसा आठवड्यातून एकदा तरी थोडं थोडं आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचं पारायण हे करायचं आहे. महिन्यातून एकदा तरी पारायण हे आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यासोबत आपल्याला गुरुचरित्राचं सुद्धा पारायण करायचं आहे. या दोन गोष्टीमुळे स्वामी महाराज आपल्यावर खूप लवकर प्रसन्न होतात आहे. आता स्वामींना अत्यंत प्रिय असणारी, तत्काळ प्रसन्न करणारी सेवा, आपल्या जीवनात मंगल करणारी, साधकासाठी सर्वश्रेष्ठ सेवा आहे ती आपल्याला स्वामी कृपेसाठी, गुरुकृपेसाठी पात्र बनवणारी सर्वात महत्त्वपूर्ण सेवा कुठली आहे? चला तर ते पाहूया. सर्वात श्रेष्ठ सेवा आपल्या जीवनात मंगल करणारी, स्वामीला तात्काळ प्रसन्न करणारी आणि आपल्याला गुरुकृपेसाठी, स्वामी कृपेसाठी पात्र बनवणारी सर्वात श्रेष्ठ सेवा म्हणजे ध्यान सेवा. स्वामीचे मानसपूजन करायचं आपल्याला. स्वामींना प्रसन्न करण्यासाठी ध्यान साधना आपल्याला कशी करायची जर हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर बघा, स्वामींचं ध्यान करायचे, तुम्हाला मानसपूजा करायची म्हणजे काय, तर आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी आपल्याला मानस म्हणजे मनातली मनात आपल्याला ध्यान करायचं असतं, हे लक्षात ठेवा. मानस कृपेमुळं आपल्याला काय होतं, स्वामींची कृपा आपल्याला तात्काळ प्राप्त होते. गुरूंची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहते. त्यासाठी आपल्याला आठवड्यातून एकदा तरी स्वामींची मानसपूजा करायची आहे. स्वामीचे मानसपूजन करस कसं करायचं बघा, तुम्हाला सांगितलंच आहे आपण स्वामींचं मानसपूजन कसं करायचं आहे. सोप्या पद्धतीनं स्वामीचं मानसपूजन तुम्ही करू शकता, कारण ही स्वामींना अत्यंत प्रिय असणारी सेवा आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाच सेवा पाहिल्या आहात. त्या पाच सेवा तुम्ही स्वामींना प्रसन्न करण्यासाठी करू शकतात. स्वामीचा कृपा दृष्टीचा अखंड लाभ तुम्हाला नक्कीच होणार आहे. त्यामुळे या पाच सेवा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. स्वामी हे भक्तीचे भुकेलेले आहेत. स्वामी आपल्यावर प्रसन्न व्हावेत असे सर्वांना वाटत असेल तर आजपासून या पाच सेवा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा आणि स्वामींच्या कृपा दृष्टीचा लाभ घ्या. स्वामींना सर्वात जास्त नामस्मरण, मानसपूजा हे सर्व आवडतात. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा यासुद्धा सेवा करू शकता. तर या पाच सेवा तुम्हाला स्वामी महाराजांपर्यंत आणि स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी फार मोठे आहेत. त्यामुळे या सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि स्वामीमय बना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.